आज आमच्या घरी बेत आहे बहिणीच्या हातचे मस्तपैकी चिकन फ्राय कुरकुरीत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, पावसाळा सुरू झालेला आहे आणि आता गावाकडे नसता हिरवागार निसर्ग झालेला असेल आणि पर्या नदीला सगळीकडे पाणी आलं असेल. झाला मी अजून मुंबईलाच आहे. सो गावाला मी सुद्धा मिस करतोय. तुम्ही सुद्धा माझ्या गावच्या व्हिडिओ मिस करत असाल, कारण गेल्या वर्षी ह्या महिन्यात मी गावी होतो आणि खूप साऱ्या व्हिडिओ वगैरे शेअर करत होतो. पण ह्या वर्षी असं झालं की जबाबदारी वाढलेली आहे आणि कामंसुद्धा वाढलेली आहेत, त्यामुळे थोडा मुंबईलाच राहिलेलो आहे, पनवेलला आहे राहत्या घरी. सो हा महिना असाच गेलेला आहे ओढाताणमध्ये. बघूया, लवकरच गावी जायचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी मुंबईत आहे आणि आजचा हा डेली ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. आज आमच्या बाजूचा बाबू आहे, त्याचा वाढदिवस पण आहे आणि इथे राहायला आल्यापासून खूपच एक सोसायटीमध्ये आमच्या एक वेगळीच मजा येते आणि सर्वजण एकत्र असतो. सो खूप मजा येते, म्हणजे अगदी साफसफाईपासून टाकी साफ करण्यापासून ते खूप मजा असते, म्हणजे सगळेजण एकत्र असतात आणि अशीच फॅमिली पाहिजे होती आणि तीच देवाच्या कृपेने भेटलेली आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो आहे. आज मम्मीला पण सुट्टी आहे, पप्पा इकडे बसलेत. अरे हा, सेकंड होती कालपर्यंत, आज नाईटला जाणार आहेस?
हो.
नाईट शिफ्ट चालू आहे. काय भाकरी, काय स्पेशल?
भाकरी मग.
काय
काय माहिती प्रेरणा काय बनवते?
काय बनवतेस special?
Chicken fry.
Chicken fry.
हा.
Aniket काय खाणार?
Chicken fry.
आता असं मला बोलतो निखिल काय खाणार, दादा काय खाणार?
गेला सोडत.
आईला डायरेक्ट फाट्यावर. तर इकडे चिकन आलेलं आहे, चिकन फ्राय. मागे काय केलेलंस? मक्याची भजी. मग लोकांना आवडलेली पहिलीच भजी अनसक्सेसफुल. आता हा हे पहिल्यांदा बनवतेस का किती वेळा बनवतेस?
एकदा बनवलेलं.
प्लॅन सक्सेसफुल झालेला काय?
झालेला तर चांगलं झालं होतं, आताच माहित नाही.
आता व्हिडिओ होणार आहे, इज्जत तुझ्या हातात आहे. बघूया कशी बनवते. चला, बहिणीच्या हातची रेसिपी एक दिवस मम्मीच्या हातची रेसिपी दाखवणार आहे. आवडेल ना?
माझी गावठी रेसिपी.
मम्मीची गावठी रेसिपी डायरेक्ट चुलीवर ना.
किंवा इथे कधीतरी.
इथं चूल मांडायची.
इथं काय काय घेतलं नाही बघा, काय काय आहे. हा कवाट कशाला
लागतो तो.
कोंबडीचा रावणावर ना आणलास की काय?
तो लॉलीपॉप आटा आहे, चिकन लॉलीपॉप आटा.
हा.
आणि हा चिकन 65, कॉर्नफ्लावर, मीठ, मसाला,
चिकन. सो अंडा, कोंबडीचा चिकन आहे.
अंडा आणि तो थोडासा दही, कढीपत्ता.
कढीपत्ता. सगळी तयारी झालेली आहे, आता व्हायचा बाकी आहे. इकडे आमच्या घरी कोरी चहा होते, म्हणजे आम्हाला दुधाची वगैरे नाही लागत, वापरत नाही.
दूध आहे आम्ही वापरत.
सो कोरी चहा बरी वाटते. चकास. सुरुवात. हा,
नाही, चिकन, मच्छी नाही आज. सगळे ते मस्त हे पीठ होतं ते सगळे टाकले त्याच्यामध्ये.
दही पण मिक्स केलेलं आहे. दही कशासाठी मिक्स करतात?
असंच आंबट, ते थोडासा मसाला, तिखट नाही आहे हा.
आंबट.
मिक्स करते आता. मिक्स करून अर्धा तास ठेवूयात.
आला रे आला पाऊस आला, कपडे भिजवून आमचे गेला. सगळं जो कपडे काढायला लागलं ठेवलं इकडं.
स्टँड घे असा.
पावसाचे वांदे कपड्याचे झाले. जो कपडा कशी सुकणार आमचं. इकडे चिकन होतोय आणि इकडे अर्धा तास झालेला आहे मॅरिनेशन होऊन फ्राय व्हायची वाट बघतोय.
आता अर्धा तास ठेवला होता आपण, आता फ्राय करून घेऊ मस्त.
चिकन फ्राय झालेलं रेडी. सोबत आहे भाकरी, भात आणि चिकन. या जेवायला मंडळी. बहिणीने खास इकडे बनवले तो म्हणजे चिकन फ्राय खायचा आहे. कसा आहे सांगतो टेस्ट बहिणीच्या हातची.
चांगलं आहे. दुसरा प्रयत्न आहे. लाव.
आंबे माझ्या मुलीने दिले, तुझ्या दिदीनं.
कुठनं? होय काय? किती दिवस गावी होतात
गावात आम्ही 2 महिने होतो.
काका? 2 महिने गावी होतात.
हा, ते आंबे नाही वर्षी भेटले, पण थोडेसे दिले, गोड मानून घ्या.
गावावरनं आंबे आले, द्या बघू. अरे गावावर, होय गावा काकाने आम्हाला भेट आणले गावावरनं. अरे मस्त पिकलेत. अरे वा, पिवले आहेत पूर्ण. Thank you, thank you दीदी आणि thank you काका. मग आता खास लेकाच्या नातवाच्या बड्डेला आलात काय?
हो हो, नाही राहू इथं ना.
मग परत गावी जाणार की? चालेल, ठीक आहे.
हा,
मग खेकडी बिकडी झालेत काय गावाला?
खेकडे नाही, शिंक्या आल्या होत्या, पण त्या शिंक्या पण आम्हाला भेटल्या नाही.
हा हा.
गेलो सकाळी लवकर पण भेटलेच नाही.
कुठला गाव तुमचा?
वर्गणीचा मुरुड जंजिरा सावली.
मुरुड सावली. सावली. मग मला कधी गावी नेत आहे?
उद्या चल, उद्या ना घेऊन जातो, जाऊया ना.
उद्या. <laughs> उद्या वेळ नाही, उद्या शूटिंग आहे माझी. जाऊया आपण, एक दिवस येतो.
हा, एक दिवस नाही, तुला नेणारच.
एक चालेल, जाऊया.
हा, ते आता वर्गणीच्या शिंक्या येतात ना, ते एवढ्या लांब लांब असतात, त्याच्यात एवढे एवढे मोठे कवट असतात, कवाट गावच्या भाषेत, तसं कवट तुम्हाला देणार.
होय. हा, कवाट. हा हा, होय चालेल.
हा, करताना पण आपल्याला ते करावं लागेल असं हा, आम्ही कसं जाळा मारतो, नाही तर आसू घेतो.
वल्गनीचे चालेल, जाऊया. साई वगैरे आपण सगळं जाऊया. प्लॅन करूया आपण, प्लॅन करूया आपण.
हा, पण ते पाऊस असेल तेव्हा.
हा चालेल, या 10 एक दिवसात.
ये तू तू ये, तुला गावाला पाहिजे तेवढं देव कर.
चालेल चालेल. हो. काय रे, तुझा आज बड्डे आहे ना? इकडं बघ, ते आंबे आमचे आहेत, तुझ्या बाबांनी दिलं. ए केक, आज तुझा बड्डे आहे ना? मग आज दिवसभरात आमच्याकडे आलास का नाही?
अरे तो केक न्यायला आलाय, त्याला सांगितलं निखिला पकडा केक आहे.
केक हवाय, केक हवाय. मग आज दिवसभर आलास का नाही? हा, आज घरात माणसं आले तुझ्या, म्हणून आमच्याकडे आलास नाही ना? चल टेंगे टेंगे कर.
मोये मोये
फुगा फोडू तुझा, फुगा फोडू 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 फोडू. झाली का तयारी?
तयारी जोरात चालू आहे.
हा, असं वाटतं गणपती येत आहे.
हा एवढा मोठा गणपती आहे.
हे जे सगळे फुगे फोडतोय आता. फोडू काय, फोडू काय?
फोडतो थांब, हा बघ, फोडू फोडू. आता आम्ही आलोय पनवेलच्या गणेश मार्केटला. आमच्या बाजूचा बारका आहे, त्याचा बर्थडे आहे, तर काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे. गिफ्ट वगैरे बरेच येतील, पण काहीतरी बर्थडे आहे, तिसरा वर्ष आहे त्याचा, छोटा आहे, तर काहीतरी गिफ्ट घेऊया, त्याच्यासाठी आलेलो आहे. बघूया काय भेटतंय. त्याला ना वाजवायचं खूप आवड आहे, बघूया त्या रिलेटेड काय भेटतंय ते. फायनली गिफ्ट घेतलेलं आहे. काय असेल गिफ्ट गेस करा, पण गिफ्टची अनबॉक्सिंग बाबूकडनंच करूया.
तुमची मम्मी बघा.
हो शेट, बाबू आता पार्टी देणार आहे.
हे म्हणते हे तिकडचा हे बंद कर.
ओके आई
आता पार्टी देणार ना रे? हे
तो डान्स पण करून दाखवणार आहे आता.
हे तुझा बर्थडे कधी आहे? मला ना, मला ना, मला ना, मला ना, ए मला, दादाला. ए
पुढच्या ऑगस्ट मध्ये आहे.
पुढच्या ऑगस्टमध्ये आहे का? लाईन मध्ये आहे. जेवणाची सोय काय? मावरा
आपा आहे ना, आपा आणि मग तुझा नवरा.
आमच्या सोसायटीवाले. टोपरा कुठं आहे? ह्याला कुठं आहे?
अरे
आईला पण thank you.
तुम्हाला टोपरा? हा, तो घाला टोपरी घाला. टोपी महत्वाची आहे, टोपी घातली तर केक भेटणार आहे.
हे दोन अजून टोपी द्या, अजून टोपी द्या.
अजून एक टोपी द्या इकडं माग.
तो काय तिकडे ठेवलेले आहे, त्याच्यावर तिथं ते
पप्पा बसले तिथे.
नाही, दादाला त्यांची आई नाही आली, त्याची आई नाही आली हा.
त्याच्यावर
काकांची ओरिजिनल टोपी आहे.
या या.
घाला टोपी, घाला टोपी, घाला टोपी, घाला टोपी घाला, कवर होईल.
आई.
दीदी आली.
Thank you.
खोल खोल खोल, इथंच खोल, इथंच खोल, खोलून दाखव. द्या कैची, द्या कैची, खोला. बघ तो बघ काय.
अरे वा,
Thank you बोल पहिलं.
हो, thank you बोल.
हाय त्यांना नाही हे पाजायचं मावा तेवढा.
आता वापस येते ह्या तुझ्या इथे तुला वाजवायला पाठवायला पाहिजे तो.
बाबू निखिला पाहिजे तर गेला सहा वाजवायचा.
बजाव तुला काट्या कुठे आहे?
त्या काटे आहेत.
काटे आहेत त्याच्यात. काय
पायाला पायाला.
हा, पाया उजवीवर, हा.
उद्या नागडा ये आता चांगलं.
वाजून दाखव, वाजून दाखव.
वाजव वाजव.
हा, आता आपल्याला वाजून दाखव. कॅश ए, तू कॅश वाजव. तो तुझा ठेवलास तो खिशात ठेव. अरे बजाव रे बजाव.
हा, खिशात ठेव. तर मंडळी, कसा वाटला वाढदिवस आणि कसं वाटली रेसिपी? ॲक्च्युली इथे पनवेलला राहायला आल्यापासून खूप भारी वाटतंय आणि जुईनगरसुद्धा मिस करतोय, कारण जुईनगरला कधी कधी गेलो ना की तिकडच्या ज्या गावातल्या गल्ली किंवा जिथे इथं आम्ही मजा केलेली, मस्ती केलेली, ती खूप आठवतात अजूनसुद्धा. जुईनगर खूप माझ्या आठवणीत आहे. पण असो, आता पनवेलला राहायला गेलो आणि तिकडची माणसंसुद्धा, दोन्हीकडची माणसं खूप चांगली होती, पण सोसायटीमधली माणसं आहेत ती माझ्या मनासारखी भेटलेली आहेत आणि खूप मजा केलेली. सो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.